संसदेमध्ये घुसखोरी करणाऱ्या नीलम सिंग कौरला पीएचडीसाठी अजित पवारांनी मार्गदर्शन करावं असा टोला संजय राऊतांनी लगावलाय. विधान परिषदेत अजित पवारांनी सारथीच्या माध्यमातून पीएचडी करणारे विद्यार्थी काय दिवे लावणार असं वक्तव्य दोन दिवसापूर्वी केलं होतं. त्यावरूनच राऊतांनी हा निशाणा साधलाय.
मागच्या नाही, पीएचडी घेतील ना साहेब.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? पीएचडी दादा, पीएचडीची संख्या दादा, पीएचडी धारकांची संख्या महाराष्ट्रात या योजनेमुळं जास्त होणार आहे, ज्या मॅक्झिमम होणार आहे, यामुळे होणार. आपल्या या योजने बार्टी असेल किंवा सारथी असेल या महाज्योती असेल, या योजनेतून पीएचडी धारकांची संख्या मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यात होणार आहे, तो फायदाच होणार आहे.
पीएचडी करून काय फायदा आहे? भाजपचे उपमुख्यमंत्री सांगत असतील, महाराष्ट्र भाजपचेच म्हणतो, भाजपचे उपमुख्यमंत्री सांगत असतील तर
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तरुणांपुढे एक तर आत्महत्येचा मार्ग उरतो, त्यांना आत्महत्या करायला आणि ते करतायत बेरोजगार तरुण, किंवा मग अशा प्रकारे अतिरेकी मार्गाला ते जात आहेत वैफल्यानं. हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि हा सामाजिक प्रश्न राजकारण्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी निर्माण केलेला प्रश्न आहे.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.